जय शिवराय मित्रांनो चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला एक मॅसेज दिला होता की दोन आठवडे पेरणीसाठी योग्य वातावरण आहे खंडाची कंडिशन आहे विदर्भ मराठवाडा आणि खानदेशामधल्या भागांना त्यामध्ये वीस टक्के भागांना होता येईल तशा पद्धतीचं हे वातावरण झालेलं आहे आज बारा जून रोजी आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहे तुम्ही माझे अंदाज बऱ्याच दिवसापासून फेसबुकवरती पाहतायत आणि दोन तीन वर्षापासून यूट्यूबवरती पाहतायत आज फक्त एक एक गोष्ट लक्षात ठेवा सतत सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांनी अजिबात चिंता करू नका मी रिपीट पुन्हा सुद्धा तोच अंदाज सांगणार आहे त्यामध्ये बदल अजिबात नाही आहे हे तुम्ही जाणतात आणि तत्पूर्वी आज आपण दोन हवामान तज्ज्ञांना एक टीका अशी करणार आहे जेणेकरून त्यांनी जे आपल्यावरती टीका केल्या होत्या त्याचं उत्तर देखील तुमच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे तर तत्पूर्वी आपण आपल्या हवामानाकडे फोकस करूयात तर अकोला जळगाव जालना परभणी असेल अहिल्यादेवी नगर असेल छत्रपती संभाजीनगर वा असेल या भागांना पूर्वेकडनं वातावरण हे सक्रिय होत आलेलं आहे आजही संध्याकाळी नाशिक जिल्हा अहिल्यादेवी नगरच्या संगमनेर असेल बऱ्याच भागांमध्ये वातावरण हे चांगल्या पावसाचं असणार आहे काही काही ठिकाणी तर एकापाठोपाठ एक आबाळ्याच्या फळ्या जातील आणि भयानक असं स्वरूप पावसाचंही राहणार आहे आणि कंडिशन हे असून पहा की हे वातावरण सोळा तारखेपर्यंत कंटिन्यू आहे आता मला सर्वात अगोदर चिंता वाटते आहे नागपूर गोंदिया गडचिरोली ज्या भागांची गोंदियाची या परिसरातली त्यांना असं वाटतं की आपल्याकडे पाऊस येणार नाही काळजी करू नका शब्द होता माझा की पंधरा तारखेच्या आत पंधरा तारखेच्या रात्रीपर्यंतसुद्धा संपूर्ण पेरण्याच्या योग्यतेचा पाऊस सबंध जिल्ह्यात होईल बारा तारखेच्या एक दिवस अगोदर जो पाऊस सुरू झाला आहे या पावसाचा जोर हा पुढील पाच तारखे पाच दिवस तरी चांगला कायम असणार आहे सोळा तारखेपर्यंत ही कंडिशन आणखीन तीव्र होणार आहे बारा तारखे तेरा तारीख चौदा तारीख आणि पंधरा तारखेपर्यंत विजाचा आणि वादळाचा धोका हा जास्त प्रमाणात आहे त्यामुळे ता प्रत्येक शेतकऱ्यांनी जनावरांची काळजी घ्यायची आहे हे वातावरण पूर्वेकडेनच बनणार आहे कारण की मान्सूनची स्थिती जी आहे ही वा मान्सूनच्या वाऱ्याची जी ॲक्टिव्हिटी आहे ती निष्क्रिय आहे त्यामुळे पश्चिमे वारे ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितले अकरा वाराला ते थांबतील आणि त्यानंतरच तो पाऊस ऍक्टिव्ह होईल तशा पद्धतीने ते थांबलेही आहेत आणि पाऊस देखील ॲक्टिव्ह झालेला आहे ज्यांना धुरळ पेरण्या तारखा देतील त्या त्यांच्या पेरण्या आता टप्प्याटप्प्याने दररोज तीस टक्के भागांच्या सक्सेस होत चालल्यात अजूनही तीन दिवसात सगळ्या सक्सेस होतील काळजी करू नका ज्यांच्या राहिल्यात त्यांच्या सुद्धा पाऊस होणार आहे तर काहींना वापसासुद्धा सुद्धा सोळा तारखेपर्यंत पाहायला मिळणार नाही अशी कंडिशन महाराष्ट्राची असेल आता मेन विषयावरती येऊया ज्या भागांना आता हे जे वातावरण होत आहे काही ठिकाणी म्हणतात पेंडवलता पडला काही ठिकाणी म्हणतात भयान झालाय अमुक आहे पेंडवलता पडलेल्या भागांनी सुद्धा काळजी करू नका तुम्हाला शेवटची तारीख पंधरा आहे पण कदाचित ह्या बारा तारखेच्या रात्री सुद्धा आणि तेरा तारखेच्या रात्रीपर्यंतसुद्धा पाऊस झालेला दिसेल पण एक्झॅक्टली कंडिशन चांगली आहे आता मेन विषयाकडे येऊया अजूनही की जो आपल्याला म्हणत होता की एकोणतीस तारखेपर्यंत किसकट पाऊस आहे दुबार पेरणीचं संकट येईल वगैरे वगैरे गोष्टी आज त्याचा चेहरा बघा व्हिडिओमध्ये आणि ज्या वातावरणाचा जी डिटेल्स आपण सांगत आलेले त्यामध्ये एकही अंदाज फोल झालेला नाही असेल तर मला ती पोस्ट दाखवा आणि दुसरं महत्त्वाचं सहा सातला जूनला धोधो पाणी पडणार आहे आणि त्या माणसाने पेरणी कधी केली हे तुम्हालाही माहिती आहे आधी स्वतःला पेरावं लागतं आणि मग शेतकऱ्यांना माहिती द्यावी लागते हे दोन टीका होत्या त्या तिथपर्यंत पोहोचून द्या आणि विशेष म्हणजे आता बघूयात एक एक जिल्ह्याची कंडिशन अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया या भागातले जे काही पूर्वेकडील दिशा आहे ज्यामध्ये गडचिरोली भाग येतोय वगैरे भागांना त्यांनी चौदा तारखेपासून पावसाची ऍक्टिव्हिटी दिसेल म्हणजे उद्याच्या दिवसच हाय जे काही दहावीस टक्के भागात तुमचा पाऊस पडतोय हे आणखी दुपटीनं वाढणार आहे चौदा तारखेला आणि पंधराला आणि सोळाला तुमच्याकडे सगळ्या भागांना पाऊस होईल ज्यांनी कोणी आता या काळामध्ये प्रेरणा केल्या असेल कोड्यामध्ये टाकला असेल त्यांना सुद्धा चिंता करायचं काम नाही अकोला अमरावतीमध्ये भयानक पाऊस झालेला आहे काही काही ठिकाणी गारपीट सुद्धा झालेली आहे ते फोटोसुद्धा आपल्यापर्यंत आलेत ही कंडिशन तुमच्याकडे अजूनही तीन चार दिवस अशीच आहे यवतमाळमध्ये काही भाग राहिलेत तीस चाळीस टक्के भाग राहिलेत त्यांनी सुद्धा काळजी करू नका ही चौदा तारीख सुद्धा तुम्हाला चांगली आहे पण तत्पूर्वी आजची बारा तारीख सुद्धा संध्याकाळी तुमच्याकडे दुसरी एक फळ येणार आहे काही ठिकाणी वातावरण उघडं आहे त्याच यवतमाळच्या पूर्व भागातल्या वातावरणाला अजूनही संध्याकाळच्या वेळेला जोर दाखवणार आहे नांदेडमध्ये सर्व ठिकाणी अजून चार पाच दिवस पाऊस आहे काहीना पावसामुळे पेरणी करता येत नाही त्यांना सोळा तारखेपर्यंत पेरणी करता येणारच नाही जास्त पाऊस झालेल्या भागांना आणि विशेष म्हणजे जालन्यातलेसुद्धा जवळपास सत्तर टक्के भागांना पाऊस झालाय सत्तर ते ऐंशी टक्के भागांना पाऊस झाला आहे वीस टक्के भागांनीसुद्धा काळजी करत नाही अजून जवळपास तीन दिवसामध्ये सर्व भाग तो व्यापणार आहे आता येऊयात बुलढाण्याकडे बुलढाण्यालासुद्धा भयानक परिस्थिती आहे पावसाची हीसुद्धा आशीत चार पाच दिवस चालणार आहे त्यानंतर मोसमी वारे जास्त जोराण आणि मध्यम हलका पाऊस हा बावीस तेवीस तारखेपर्यंत चालणार आहे पण तोपर्यंत आपल्या ज्या पेरण्या आतापर्यंत झाल्यात ज्यामध्ये धुळळ पेरण्या आणि आता, आता ह्या आजकाल का ज्या आपण धुळळ पेरण्या तारखा देतात त्या पेरण्यासुद्धा एकूण एक बावीस तारखेपर्यंत ज्यांनी थांबवलं होतं त्यांच्या तारखेपर्यंत चांगलं जमिनीच्या वरती पीक आपलं डोलावं लागेल आता धुळ्याची नाशिक धुळ्याची नाशिकची आणि जळगावची नंदुरबारची कंडिशन आहे का यांना रोज दिवस मावता संध्याकाळच्या वेळेला पाऊस तडाखा देणार वाटत असेल तुम्हाला भोकरदनच्या पण शेतकऱ्याला वाटत होतं की वातावरण बनणार नाही ते बनणार आहे बनत राहील सलग चार पाच दिवस अशीच भयानक परिस्थिती आहे ज्या भागांना थोडं पेंडव निकडत असेल काही ठिकाणी मुसळधार होत असेल या सगळ्या भागांना रिपीट रिपीट तो भाग बदलून दिशा बदलून तो अशा प्रकारे घेणार आहे पहिली जी कंडिशन व्हायची ती भाग घेतला की दुसरा भाग तो घेतच नव्हता पुन्हा वातावरण सहा सातला तेच ठिकाणी बनायचं आहे पण हे असं नाही आहे हे भाग घेतला की उद्या दुसरा भाग दुखील घेईल काही भागांना रिपीट केली कारण की ही पंचेचाळीस टक्के भागांची व्याप्ती आहे व्याप्तीचा अर्थ तुम्हाला समजतो आहे त्यानंतर आता पश्चिम महाराष्ट्र सांगली सोलापूर कोल्हापूर सातारा भाग तुमच्याकडे वातावरण हे झडीसारखं चांगल्या पावसाचं हे सुद्धा कंटिन्यू चालणार आहेच पुणे असेल सातारा असेल असे पण जो जोर मराठवाड्याला मागच्या वेळेस नव्हता ठीक आहे तो जोर आता भरून निघतो आहे आणि संबंध महाराष्ट्रातल्या पेण्या ह्या सुखरूप पार पडणार आहे तर सर्व विनंती तुम्हाला अंदाज कसे वाटतात ते लाईकच्या माध्यमातून सा कळवत चला कमेंट तर सगळ्यांनी आवर्जून करत करत राहा आणि शेतकऱ्यांना सुद्धा व्हिडिओ आवर्जून पाठवत चला जे कोणी आता वेगवेगळ्या अंदाजावरती कंपन्याच्या दुबार दुबारपेणीचं आपल्याला संकट आणत होते त्यांना उत्तर देण्यासाठी तोडकर हवामान अंदाज परीक्षा ही सज्ज आहे आणि विशेष म्हणजे शाळेचं स्वरूप देखील तुम्हाला दिसलेलं आहे फोटोज वगैरे तुम्ही पाहताय पुन्हा एकदा आपण हा अंदाज रिपीट करतोय की कसं चित्र असेल मराठवाड्याचं विदर्भाचं तर बघा जो काही धाराशिव पट्टा आहे परभणी असेल सोलापूर सांगली भाग देखील आहे यांनासुद्धा आता वाटत असेल की ना ला तुला आम्हाला पाऊस सध्या कमी ढगाळले वातावरण झाले पण नाही रात्री तुमच्याकडे सुद्धा येईल आणि पंधरा तारखेपर्यंत प्रत्येक ना प्रत्येक जिल्ह्यांना हा पाऊस राहिल्याशिवाय राहणार नाही कोणी बॅग लावले असेल कोणी कोरड्या टाकल्या असेल ह्या दोन दिवसामध्ये त्यांनीही चिंता करू नका जबरदस्त आणि चांगला पाऊस याच काळामध्ये होणार आहे तर पुनश एकदा सगळ्यांना सप्रेम जय शिवराय धन्यवाद